माणसाचं, पुरुषांचं जीवन कसं असावं? एक तर माणूस म्हणले संत भक्त पाहिजे, नाहीतर दोन नंबरला शूर किंवा वीर पाहिजे. एक माणसाचं जीवन ज्ञानोबा तुकोबारायासारखं पाहिजे, नाहीतर दुसऱ्या माणसाचं जीवन छत्रपती शिवाजी महाराज, मनोज दादा जरांगे पाटलासारखं पाहिजे. तिसऱ्या व्यक्तीला लई जर म्हणले चांगला कोणता असेल तर फक्त म्हणले दाता चांगला आहे म्हणले. जे आपला संसार करता करता, प्रपंच करता करता गोरगरिबांना दान करतो, सगळ्यांना मदत करतो, तो दाता सांगितला. या तीन व्यतिरिक्त चौथा मुलगा जन्माला घालण्यासाठी माता माऊल्यांना शास्त्रानं अधिकारच दिला नाही. कबीरदासजी सांगतात, जननी जने तो भक्त दाता या शूर. एक मुलगा भक्त असला पाहिजे, दोन नंबरला दाता, तीन नंबरला शूर. चौथ्या नालायक मुलाला, जो जन्माला येऊन स्वतःच्या आईबापाला मारतो, सगळ्या संसाराला, गावाला त्रास देतो, अशा मुलाला जन्माला घालण्यासाठी अधिकारच दिला नाही शास्त्राने. नाही तर याच्या व्यतिरिक्त म्हणले ती आई वांज राहिली तरी बरे आहे म्हणले. जननी जने तो भक्त दाता या शूर, नाही तो मा वांज भली म्हटले. नाही तर काय, ज्या माणसाचं कर्तृत्व नाही, जो चांगला नाही, सद्विचाराचा नाही, त्या माणसाचं काय जीवन? घराला एकतर त्रास, गावाला त्रास. बघा, जन्माला आलं आईला त्रास, मोठं होऊ लागलं, मोठं झालं बापाला त्रास, लग्न झालं बायकोला त्रास, मग पुन्हा आता दारू पिऊ लागलं, भांडणं करू लागलं, गावाला त्रास. बरं मेलं, मेल्याच्या नंतर शेवट कावळ्याला त्रास. काय इतिहास काय आहे त्याचा शिल्लक? फक्त या समाजामध्ये इतिहास त्या तीन माणसांचा आहे. फक्त एक दाता असला पाहिजे, दोन नंबरला संत असला पाहिजे आणि तीन नंबरला वीर शूर पाहिजे. हो, दाता कसा पाहिजे? तर राजा हरिश्चंद्र बळीराजाची कथा आलेली आहे भागवतामध्ये. असा दान करणारा दाता मुलगा पाहिजे. दोन नंबरला भक्त पाहिजे, संत. कारण या समाजामध्ये आजपर्यंत इतिहास समाजाला शांत करण्याचं काम कोण केलं असेल, फक्त एकमेव संतांनी केलेलं आहे. का या महाराष्ट्राला एवढा मोठा दर्जा आहे, का या भारत देशाला एवढा जगात मान आहे? कारण या भूमीमध्ये फार मोठे संत जन्माला आले, म्हणून या भारत देशाला फार मोठा अधिकार आहे. हो, किती पावन देश आहे. कशामुळं? फक्त संत साधू जन्माला आले. मग यांचं जीवन कसं असते? म्हणले महाराज, आईने मुलाला जन्म द्यावा तर तो भक्त संत असला पाहिजे. भक्त कसा पाहिजे? एक निष्ठेने भगवंताची भक्ती करणारा. आपल्या जिल्ह्याचं भूषण नामदेवरायासारखी भक्ती असली पाहिजे. म्हणले किती भक्ती आहे. लहानपणी पांडुरंगाला जेवू घातलं आणि पांडुरंगा व्यतिरिक्त कोणत्याच देवाला मायबापांनो शरण गेलं नाही नामदेवराया. विश्वमाऊली ज्ञानोबारायासोबत तीर्थयात्रा करत असताना अनेक मोठमोठाल्या जगन्नाथपुरीला गेले, बद्रिकाश्रमामध्ये गेले आहेत. काशीच्या विश्वेश्वर भगवंतासमोर आले. काशीला सांगितलं, माऊली म्हणले, हा भगवान, काशीच्या दरबारामध्ये आलो, विश्वेश्वराचं दर्शन घ्या. नामदेवरायानं नकार दिला. पुढे वृंदावनामध्ये गोकुळामध्ये आल्याच्यानंतर त्या बाकी बिहारी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची मूर्ती पाहिली आणि माऊली म्हणतात, नामदेवराया, हाच तो कन्हैया, हाच कृष्ण परमात्मा आपला पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे म्हणले, याचं दर्शन घ्या. नामदेवरायानं हात जोडले आणि नाही म्हणले, हा देव कसा आहे, माझा देव कसा आहे म्हणले पांडुरंग परमात्मा. माझा पांडुरंग परमात्मा चंद्रभागेवर त्या तीरावर विटेवर उभा आहे, एकटा उभून कमरेवर हात ठेवून भक्ताची वाट बघत आहे, असा माझा पांडुरंग परमात्मा आहे म्हणले. हा बाबा कसा आहे? एकतर विटेवर उभा नाही, एका पायावर उभा आहे म्हणले, आडी आहे पायाची. माझ्या पांडुरंगाचे हात कमरेवर आहे, त्याच्या हातात बासरी आहे आणि माझा पांडुरंग परमात्मा भक्ताची वाट बघण्यासाठी एकटा एकटा विठेवर उभा आहे आणि या बाबाच्या शेजारी राधाराणी आहे म्हणले, मी दर्शन घेणार नाही माऊली. जेव्हा माय बापांनो साक्षात्कार केला पांडुरंगाने, हाच वृंदावनाचा भगवान श्री कन्हैया कृष्ण परमात्मा म्हणजे मी हा पंढरपूरचा भगवान पांडुरंग परमात्मा आहे. तेव्हा मायबापांनो मग हात जोडले आहेत नामदेवरायाने. एवढी एकनिष्ठता असेल आपल्या भगवंताबद्दल.